श्रींच्या पालखीचे पंढरपूरसाठी प्रस्थान. दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी संत गजानन महाराजांची पालखी संत नगरीतून पंढरपूर इथे जात असते. यंदा ही पालखी आज तेरा जून रोजी शेगाव येथून पंढरपूरसाठी रवाना झाली आहे. सर्व नियोजनाची तयारी संत गजानन महाराज संस्थानकडून पूर्ण झाली आहे. यंदा दिंडीचं हे पंचावन्नावे वर्ष असून जवळपास सातशे वारकऱ्यांचा राजवैभवी थाटात या दिंडीचं प्रस्थान झाले. या दिंडीत सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी, दोनशे सेवेकरी असा मोठा ताफा घेऊन श्रींची पालखी निघाली आहे. पुढील एक महिना पायी प्रवास करून पंधरा जुलै रोजी ही पालखी पंढरपूर इथं पोहोचणार आहे. पंढरपूर येथील आषाढी उत्सवात हे सर्व वारकरी सामील होणार आहेत. यंदा आषाढी एकादशी सतरा जुलैला आहे. या दिवशी समस्त वारकरी संप्रदाय विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये जमतो. त्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून संतांच्या पालख्या पंढरपूरकडे येतात. आषाढी एकादशीसाठी यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे एकोणतीस जूनला प्रस्थान होणार आहे. पंढरपुरात चार दिवसांच्या मुक्कामानंतर आषाढीचा सोहळा संपवून संत ज्ञानेश्वरांची पालखी एकवीस जुलैला परतीच्या प्रवासाला निघेल. यासाठी भाविक पायदळ वारीसाठी सज्ज झाले असून आज गुरुवार श्री गजानन महाराज संस्थानच्या पालखीचे ब्राह्मवृद्धांच्या हस्ते विधिवत पूजा करून श्रींच्या सेवेधारी व्यवस्थापकीय विश्वस्तांच्या उपस्थितीत सकाळी सात वाजता विठुरायाच्या दर्शनासाठी निघाली. गण गण गणात बोते जय गजानन श्री गजानन विविध अभंगांच्या निनादात श्रींची पालखी भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. पालखीचे यंदा पंचावन्नावे वर्ष असून सतत प्रवास करून श्रींची पालखी पंढरपुरात दाखल होणार आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटपून पालखीचा परतीचा प्रवास होणार आहे. श्री क्षेत्र पंढरपूर इथं विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण भारतभरातून लाखो वारकरी भाविक आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी सहभागी होतात. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.